मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. महिलांसाठी दांडिया व गरबा शिकण्याची सुवर्णसंधी, डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांचा पुढाकार. शिवसेनेचे नाशिक उपमहानगर समन्वयक नरेश सोनवणे व शिवसेना महिला आघाडी शहर संघटक डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांच्या वतीने महिलांसाठी गरबा दांडिया शिकण्यासाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. या वर्कशॉपच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, महानगर संघटक देवा जाधव, सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसैनिक इंद्रभान आप्पा सांगळे, गोकुळ नागरे, श्याम फर्नांडिस, सचिन रहाणे, सौ अलका गायकवाड, सौ मीना देवकर उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर करायचा सगळ्यांचा लगेच सांगळे आप्पा आणि महिलांचा सत्कार मीच करणार आहे. श्रुतीताई आपल्या इथे उपस्थित राहिले, खोटरे ताई आहेत.
प्रास्ताविक डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी केले.
त्यांनाही आम्ही ताकदीने या ठिकाणी निवडून आणणार आहे, कारण की मी एवढाच विश्वास करते बाकीच्या गोष्टी न बघता की काम बघायला पाहिजे माणसाचं. जर माणसाचं काम असेल ना, त्या माणसाला संधी दिली पाहिजे. तर मी एवढ्या सगळ्यांना, मी मागे पण आपल्या गणपतीच्या ह्याच्यात आव्हान केलं होतं की भाऊंचं काम बघायचं, तिथले रस्ते, लाईट, पाणी या भूमिगत आंतर भूमी म्हणजे हाय टेन्शन तारा भूमिगत केलेल्या आहेत. इतकं सुंदर काम आहे. एक आमदार काय काम करेल असं काम त्यांनी त्यांचा नगरसेवक असताना केलेलं.
यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मला जे प्रशिक्षण देण्यासाठी तुम्ही इथं बोलवलेलं आहे, त्याचा त्या ठिकाणी एक प्रात्यक्षिक या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं. म्हणजे तो कसं करतो आणि त्याच्या योजना काय आहेत, भविष्यात तो काय करणार आहे आणि आमच्या महिलांना त्यांच्यापासून काय मिळणार आहे, जर थोडंसं त्यांचं या ठिकाणी जर प्रात्यक्षिक झालं, आवडेल ना तुम्हाला?
म्हणजे का प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या आपल्या भावना व्यक्त करता येतात, इच्छा असते प्रत्येकाची निवडणूक लढवावी आणि म्हणून एक कोणीतरी उभा राहतो.
एक नाराज होतो आणि ते नाराजीचा सूर पसरतो आणि मग 5 वर्ष त्या मतदारसंघाला आमदारापासून आपल्याला वंचित राहावं लागतं. म्हणून आता आम्ही ठरवले की आमच्यामध्ये कुठेही काही मतभेद नाही. आमचा उमेदवार एकच, आपला 1 जुलैला ठरलं, 1 ऑगस्टला ठरलंय, आपला उमेदवार एकच, ते म्हणजे सुधाकर भाऊ भिकाजी बडगुजर. हे उमेदवार म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा उमेदवार असणार आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांना आपल्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्री करण्यासाठी तुमचं आमचं मत म्हणजे सुधाभाऊ त्या ठिकाणी आमदार म्हणून जातील आणि
यावेळी अशोकनगर परिसरातील 500 महिला उपस्थित होत्या.
वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.